नमस्कार. <laughs> तर आज असं आहे की आपल्याकडं आठ तारखेला आला होता विलास, ह्याचं विलास नाव आहे, ह्याला आम्ही दाद्या म्हणायचं इकडं सगळे. तर आता हा ह्याच्या आईबरोबर चाललाय. तर दाद्या कसं वाटलं तुला इकडं राहून?
छान.
छान वाटलं?
हो.
जायचंय का?
नको.
हा <laughs> तर त्याला नको वाटतं जायला.
न.
तुला इथं राहायचंय?
हो.
इथे जायचं शाळेत?
हो.
तर त्याला म्हणते माऊपासून जायचं नाही, मला तुझ्यापासून जायचं नाही म्हणते, पण आईबरोबर जावं लागतं. हा त्याला म्हणलं कधी पण ये माझ्याकडं तू उन्हाळा सुट्ट्यात वगैरे. लय हुशार होतं, चहा बिस्किटवरती आजी लोकांना सगळे जेवण सगळी मदत करायचं. वारकरी माणूस आहे हा, आणि खूप चांगलं होईल तुझं. हा हा लेकराचे वनवास आहे तर एवढं गोड लेकरू देवाने दिलंय त्यांना, पण ह्याची किंमत कळत नाहीये खरं सांगते. आणि त्याची आई आहे तिकडे बसले. तर आता असं झालेलं आहे की जयश्रीच्या घरून फोन येतोय सारखं, आणि आपण कुणालाही अडवू शकत नाही, तर तिलाही तिच्या नवऱ्याकडं जाणं भाग आहे. आहे की नाही दाद्या?
हं, हो.
हा तर ती चाललेली आहे. तर बघूया आपल्या आजी लोकांनाही भेटू, जयश्रीलाही भेटू. आणि शेवटी बघा जशी त्याची इच्छा असते, आपण अडवू नाही शकत, कुणाला म्हणू नाही शकत की तुम्ही राहा इकडं म्हणून. आपण जेवढा आपल्याला देता येईल तेवढा आधार दिला, मदत केला, आणि ह्याच्या पुढेही आपण तिला मदत करू. पण आता सध्या तर ती निघाली आहे, तर आता तिला जाऊ देऊ आपण. दाद्याची तर अजिबात इच्छा नाहीये जायची, पण लेकराला आई बरोबर जावं लागतं, आपण कसं ठेवून घ्यायचं? हा हा
हो.
तर चला आजी लोकांना पण भेटू आपण. तर भामाची चाललाय जप. कोण कोण जप करतय? ओ कुमार मॅडम इकडे खुर्चीवर पड चाल भंडारी. हा राकेश उन्हात का बसलाय तू? कुमार
चक्कर मारून आले बसले.
चक्कर मारून आले, पण उन्हात बसू नको, उठ त्या खुर्चीवर बस जाऊन तिकडं, उठ उठ तिकडं सावलीत जा.
हा बसलो उन्हात.
झालं का कुमार मॅडमचं काम?
झालं झालं.
मग छकुली जप चालू आहे का? हा ना, सगळेजण जप करताय.
कामावरून आले खाली पद्धतशीर.
आज गाऊन छान घातली कुमार मॅडमनी.
घातली ना
हा
कपाटातून याची काडी म्हटलं कधी मध्ये घालाय काडी गाव, कधी मध्ये घालाय काडी गावन.
हा ना, छान आहे बाबा गाऊन, मस्त आहे. आणि सावलीत बस, डोळ्याला त्रास होतो.
नाही जाऊ तर बसली म्हटलं आता
हम्म काय चाललंय मग? चल चला जयश्री ताई चाललंय, बाळ चाललं. हे बाळाची पिशवी इकडे भरून ठेवली आम्ही, जेवताना वगैरे तिला जाताना जेवायला वगैरे होईल म्हणून.
चालले त्याला म्हणलं परत.
आणि ही बाळाची आई, हे बाळ.
ए पिलू.
हा चला तिकडं. जयश्रीला कसं वाटलं जयश्री आमच्याकडे राहून?
एकदम भारी वाटतंय.
आ
मला नाही जाऊ सारखं वाटतंय, पण ते काय झालंय, ह्या बाळाचे पप्पा आहेत ना, फोन करते तर ते म्हणते ते ये ये की मी पोलीस कंप्लेंट आहे त्याची फाईल घेऊन घरी गेलेलो, पोलीस स्टेशनला गेलेलो, धमकी द्यायला लागले, त्याच्यामुळं मी जाते.
हा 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 पण तुला आम्ही नेहमी मदत करू, आधार देऊ.
हो हो
तू आमच्याकडे छान राहिली, खरं सांगते. दोन्ही लेकरं घेऊन मस्त राहिली, असंच राहा. आणि तुला म्हणजे आमच्या इथं राहिल्यावर छान वाटलं आजींमध्ये.
लय भारी वाटतं, नाही जायसारखं वाटतंय, जाऊ नाही वाटत.
आ <laughs> तू चालला होय कार्तिक?
हे आपण म्हणतोय बघा बाळा
तू चालला पप्पाकड?
नाही
होय, तू नाही चालला का चालला? त्याला नाही जायचं पप्पाकड. ते बघा कुंभारला बघून हसते. कुंभार घे थोडस
काय बघा
जा नको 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 म्हणतो.
घ्यायचे. नाही नाही ते कुणाकडे येत पण नाही.
येतच नाही.
दादा इकडे, दाद्या पण म्हणतो.
तू त्या का असं ना मग काय नसतं बाबा ते करून
मग हे बघा, हे तिघ जण होते आपल्याकडे आठ तारखेपासून आणि आपण ह्यांना आपल्या पद्धतीने जसं आपल्याला जमेल तसं आम्ही सांभाळले. तुला काय कमी पडू दिलं का तुझ्या बाळाला तुला?
हो नाही नाही हो
आणि आता बघा हे कसे झालेले चेहरे टवटवीत एकदम. आणि ह्याची तब्येत पण बाळाची एकदम छान झालेली आहे. आणि मला हेच म्हणायचं आहे, शेवटी ज्याची त्याची इच्छा असते, मी कुणाला अडवू शकत नाही. पण तुझी मनस्थिती वगैरे चांगली झाली का? रडायचं नाही, मी आई आहे तुझी. ह्या आईचे घर आहे ना, ह्या आईचं दार सतत उघड आहे तुमच्यासारख्या मुलींसाठी. काय जयश्री, बरोबर आहे का नाही? मी कोण आहे? माऊ आहे मी तुझी. हा, आणि आजी पण आहे. रडायचं नाही, आनंदाने जायचं, आनंदाने राहायचं. तुला कधी बी वाटलं की मला ह्या आईकडे जायचंय तर इथं पुण्यात यायचं माझ्याकडे. हा, अजिबात नाही रडायचं. हा, पण तू आता चांगली आहे ना? तुझी मनस्थिती वगैरे व्यवस्थित झाली आहे ना? हा, शेवटी जावं तर लागतं. हा, तुला भीती वाटायला लागली नवऱ्याची म्हणून तू निघाली. हा, रडू नको. काय करायचं, मला पण नाही पाठवू वाटत तुला, पण त्यांनी पोलीस कंप्लेंट केली आहे नवऱ्याने. काय काय करतो, रोज शंभर फोन करतो तुला. हा, त्रास देतो फोनवर तुला. हा, मग आपलं तुझं काम तू कर, जा राहा. कसा सांभाळतोय नवरा व्यवस्थित आहे का नाही बघ व्यवस्थित. दाद्याकडे दुर्लक्ष करू नको, दाद्यालाही सांभाळ, त्यालाही सांभाळ. हा, आणि तुला कधीही वाटलं माझं कधीही मदत लागली तर मला कधी पण आवाज दे, मी नक्की तुझ्या मदतीला धावून येईल. हा, आमच्याकडून काही चुकलं असेल तर तेही आम्हाला सांग. <laughs> हा, माझ्याकडून जर काय कमी जास्त पडलं असेल तुझ्या दोन लेकराला.
कपडे शिवतात, कपडे शिवतात,
होय दाद्या?
सगळं बघ,
हा हा
मशीन घ्यायची, कपडे शिवायचे, दोन चप्पल शिवली तरी
सगळं मीच करत होते, मीच खात होते.
मग काय तर म्हणूनच
हा, घरच्या सारखं सगळं.
इथून जाताना सगळी लोक रडतात. होय कार्तिक,
ए माऊ कड बघ ना माऊ.
कुठं चाललं बाळ? पप्पाकडे चालला? पप्पाकडे चालला तू? भूर चालला? खूप छान वाटलं. हा हा मी चाललो, हा हा मी चाललो.
तू गप ना, तसं नको करू, तू तसा कर.
<laughs> तर दाद्या आणि जयश्री खूप छान राहा. कार्तिक तुम्ही सगळेजण आनंदाने व्यवस्थित राहा, रडायचं नाही अजिबात. परत यायचं अजून. हा तुला येऊ वाटलं की यायचं दाद्या. हा तर आज आज आपण ह्यांना बीड किंवा कुठली गाडी अजून पाथर्डी गाडी किंवा बीडच्या गाडीमध्ये बसून पाठवणार आहोत.
छान. पाच.
तर बघूया आता जयश्रीला बसवून देऊया आपण. आणि आपल्या कुंभार मॅडम आल्या. कुंभार बाळ चाललं की आपल्याकडून?
काय त्याला म्हणलं, तिला म्हणलं यायचं पण.
हा काय वाटलं की मॅडमकडे यायचं म्हणा आमच्या.
हा हा
तर आता चला मावशी, कसं वाटतंय बाळ चाललंय?
जाऊन
इकडे या ना पुढं. आणि तर ताई कसं वाटतं बाळ चाललंय? वाईट वाटतंय ना?
होय होय
वाईट वाटतं नाही तर काय, नाही छान म्हणता येत का नाही वाईट.
आ आ
वाईट ते वाईट होय.
अवघं ते रडायला लागले.
वाईट वाटाले ना? रमलं होतं ना एकदम?
होय होय
एकदम रमलं होतं.
आईला तर लय वाईट वाटाले, मम्मीला माझ्या.
नको नको वाटते बाई. हे पिलू, नको नको जाऊ, इथंच राहा.
बघा तिला पण वाटायला लागले, रडू यायले तिला.
हा ये ये बरं अजून पिलू, ये आज.
राहा इथंच.
ये इकडे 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 इकडे. कुठे चाललाय तू? पप्पाकडे चाललाय? पप्पा कोण आता?
नको म्हणतोय बघितलं.
बघ तिला किती रडू यायले त्यांना.
हे बाई, रडूच येते बाई मला त्या.
हा लिकिवाचं चांगलं झालं तर चांगलं आहे, नाहीतर वाईट झालं की अवघड आहे.
नाही काय चांगलं अवघड नाही तर काय
हाय का नाही?
हे बाई, काय करायचं?
आ लिकीचं वाण आणि सुपातलं धान
पोरांच्या जातीचं वेगळं आहे. हम्म.
होय.
ज्याला वाढल.
तेव्हा
हो,
हाय का ना वत्सला मावशी? चांगलं झालं तर चांगलं आहे लिकीचं, नाहीतर
चांगले मग काय
हो, लय वाईट आहे ग बाई.
लय वाईट जन्म आहे. हं.
खरे.
कुणाच्या झोळीत पडल ते वाण दिलेलं, आणि तो झोळीवाला कसा आहे माहिती नसतो.
तिला कळलं.
पण शेवटी तू आई आहेस ना, आईचं कर्तव्य करायचं शेवटी. हा वत्सला मावशी तिला आशीर्वाद द्या म्हणा, तू चांगली राहा, लेकरं दोन घेऊन.
बरोबर आहे. हा चांगलं होईल.
हा
हा दोन लेकरं घेऊन बाई चांगली राहा कुठे.
हा आशीर्वाद आहे तुला आमचा, तुझ्या मुलांना घेऊन चांगलं राहा.
हा
नाही, राहू दे. ए नको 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 नको, राहू दे.
नको राव. पडू द्या.
आचरण देवाय श्री गुरुदेव माऊली.
हसायला लागले. पडू दे आजींच्या बी.
नको
करा की.
असं वाटतंय आम्ही कुठंतरी लेक माहेराला पाठवतोय,
अगं चांगलं आशीर्वादित केले आम्ही. चांगलंच
चांगलं हा.
माहेर पण करतोय आम्ही जयश्रीच.
होईल आणि चांगलं पाठव.
आशीर्वाद हा.
ते आपलं येत बी नाही काय आहे.
दादा पडत
ए राध्या,
एखाद्या लेकर किती आवडीने येतात आपल्याकडे, अजिबात नाही
खरंच.
आजीला
आवडीने येते.
बाहेरच्या आजींना पण भेट, चल बाहेर पण आजी लोक आहेत ना.
तर म्हणलं ते येत नाही.
छकुलीला पहिलं भेट.
तिला म्हणत
चाललाय माझा कृष्णा, माझा विठ्ठला, माझा पांडुरंगा, राम कृष्ण हरी, विठ्ठला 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 विठ्ठला.
कसं हसतंय.
चाललं पप्पा, जायचं पप्पा,
हसला हसला हसला.
चाललं म्हणून सांगाय.
पप्पाकडे जा. हा मग खावा येतो. हा यायचं का?
हसाले सगळ्याला भेट. मंदा ये इकडं, जयश्री चालली.
टाटा.
अगं बाई ग, आकाबाई आकाबाईकडे गेलं, मांडीवर बसलं आकाच्या,
अय्या
त्याला इथं जमत
अरे देवा, कुठलं
आका आजीच्या मांडीवर
नाही.
बसतंय ते सवड नाही का जेवण नाही बसत.
बसलं.
ती पिन निष्ठली टोचल त्या पोराला,
हा.
बघा बघा कृष्णा
निष्ठली पिन.
एवढे एवढं गणगोत आहे तुला वाट लावायला.
टाटा बाय बाय विठ्ठला पांडुरंगा रामकृष्ण.
हा राकेश, ताई चालली आता. भंडारी चाललं बाळ, या उठून इकडे भंडारी.
सांभाळ जा.
हं, चांगला राहा,
चांगलं
चांगलं सांभाळ म्हणा.
चांगलं सांभाळ.
मोठं होईस तर चांगलं सांभाळा
हा
हा बाळाला.
बायकाला.
बाळा चांगलं सांभाळ.
पोटाला घातल्यावर खातय कर.
या इकडं. भंडारी संग पर काल गुलू गुलू करायला होतं, बोलायला होतं वरती गेल्यावर.
मोर आला मोर आला मोर आला मोर आला मोर आला मोर आला
एवढ्या आजी लोकांचं. या इकडं चला.
नको रडू, नाही रडायचं,
मोर आला मोर आला. हसतंय बर का. मोर आला मोर आला मोर.
नाही रडायचं, रडू नको, रडू नको रडू.
बाबा.
भंडारी आजोबा आले, भंडारी आजोबा आले. हे कसा
आता कोणा कोणाकडे बघावं.
कार्तिक, ए बाळा, बाबा.
कुठलं येत आहे सव्वा तुझ्या?
चाललंय आता ते. हा त्याच्या पप्पाकडे चालले.
नको रडू, नाही रडू, नाही रडायचं बाई,
हा हा नका रडू, रडायला आले जयश्रीला. मामाला मामा
कार्तिक,
नाही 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 रडायचं.
ये ना इकडं चालू.
आशीर्वाद बाळा, मोठा वा शिकून.
हा
मोठा हो.
मग हो, चांगलं शाळा शिकव, खूप खूप आशीर्वाद.
सुखी राहा.
मामाला बोलला का? माऊला
बरी करून जा आणि सांभाळून ये.
नाही
परत यायचंय ना ताईकडे.
बाबारी.
हा, त्या बाळाला घेऊन मोठ्या.
हा.
हा
मामाला बोलला का तू बाळा?
मामाला चल रडू येले. आज कोणी रडू नका, रडायचा प्रोग्राम नाही.
नाही नाही, रडायचं नाही असं.
आशीर्वाद देऊन पाठवा. मोठे व्हा शिकून म्हणा, शिकून चांगले मोठे व्हा, आशीर्वाद.
हो.
भंडारी टाटा करते तुम्हाला.
ते बघ कसं तो टाटा
हम्म.
माऊला हात, माऊला, माऊला हसा, माऊला
आशीर्वाद धन्यवाद,
धन्यवाद.
दात निघायला लागले.
आशीर्वाद धन्यवाद.
हा ना, कसं करते.
ए, ते पिन लावलं नाही, उघडा आहे.
कसं असं बघ आई, आशीर्वाद धन्यवाद टाटा
हे पिन लावलं नाही.
हसा, माऊला बघून हसा.
आशीर्वाद धन्यवाद टाटा बाय बाय हॅलो I I I.
लागले आईला बदलायला.
नाही रडायचं, नको रडू आई, तू नको रडू. टाटा हॅलो.
तर आता आपण जयश्रीला पाठवू. सगळ्याला भेटल्या जयश्रीनं आणि ह्यांनी सगळ्यांनी खूप प्रेम केलं.
नको रडू, नको रडू, नको नको नको, खुशीने जावा.
दहा बारा दिवसात खूप लळा लागला सगळ्या आजी लोकांना.
आपण बागाला बाळाला चांगलं बघा, चांगला राहा, नाही रडायचं, तुला चांगलं बाई.
सळीन आजी, सळीन दळा.
ते बघ ते.
ते बघ ते बघ.
नाही
नाही म्हणते.
तो
नाही
जायचं म्हणते.
बघ कसा
म्हणतोय.
हा, मान हलवते.
चालला का दादा?
मानेनी करून दाखवतो.
चालला? कुठं चालला? हा, बुई चालला. हा, टाटा करायचं आम्हाला सगळ्यांना. हा. <laughs> तो काय रे भाऊ,
तर चला जाऊया आता. चला टाटा करा.
टाटा करा.
हम्म.
टाटा.
बाय. आशीर्वाद, धन्यवाद. चांगला खूप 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 आशीर्वाद.
आता जयश्रीला मी गाडीत बसून येते.
मोठं.
वाघोलीमध्ये आलोय आता. इथं पाथर्डी किंवा बीड बसमध्ये जयश्रीला आपण बसवून देणार आहे. तर आता आम्ही आलो इकडं, बस इकडं बस लागतात आणि हे वाघोलीचा एरिया आहे इकडं. तर इथं मेन रोहित आलो हिला सोडायला. आता रोहित जरा मेडिकल मधलं काही आणायला गेला, हिला हागीज वगैरे थोडं पाण्याची बॉटल वगैरे घेऊन ये म्हटलं, हिला लेकराला ताण लागल. दूध वगैरे दिलंय सोबत. तर आता जयश्रीला पाठवू आपण.